कधीही बाळ अलर्ट असतानाच त्याला फीडिंग करायचं आहे. बाळ पूर्णपणे झोपलेल्या स्थितीत असताना, ड्राउझी असताना फीडिंग करू नये, कारण याच्यामुळे तरीही बाळ जर उठत नसेल किंवा दूध फीड करत असताना गुंगी येऊन झोपत असेल, त्यामुळे फीडिंग प्रॉपर होत नसेल, तर मग अशा वेळी बाळांना अनेकदा मदर्सची कंप्लेन असते की बाळ दूध पिताना झोपते, तर काय करायचं, बाळ दूध पितच नाही. कधी कधी काही बाळं चार पाच तास कंटिन्युअस झोपतात, मग अशा वेळी बाळांना उठवायचं का फीडिंग करायला? तर ह्या प्रश्नाची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. नॉर्मली न्यूबॉर्न बेबी म्हणजे नवजात बालक हे जास्तीत जास्त वेळ झोपलेलेच असतं, अगदी दोन ते तीन तासच ते जागं असतं. तर अशा वेळी बाळाला फीड कसं करायचं? तर तुम्ही बाळाला फीड करत असताना जर बाळ झोपत असेल तर पहिला उपाय करू शकता, ते म्हणजे त्याच्या टाचांना टिचकी मारू शकता किंवा त्याच्या सोल्सला फ्लिकरिंग मुवमेंट्स करू शकता, जेणेकरून बाळ जागं होईल. ह्या मुवमेंट्स एकदम जेंटल असायला पाहिजेत, अगदी हार्डली तुम्ही कधीही बाळाला टिचकी मारायची नाहीये. तरीही बाळ जर उठत नसेल किंवा दूध फीड करत असताना गुंगी येऊन झोपत असेल, त्यामुळे फीडिंग प्रॉपर होत नसेल, तर दुसरी गोष्ट तुम्ही ही करू शकता, ती म्हणजे फीड करत असताना तुम्ही बाळाशी सतत बोललं पाहिजे. बोलल्यामुळे काय होतं की बाळ थोडंसं अलर्ट राहतं आणि त्याचं फीडिंग कंटिन्युअस चालू राहतं. आणि ह्या गोष्टीचा दुसरा फायदा पण आहे, ते म्हणजे बाळ जेव्हा पोटात असतं तेव्हा सतत आईचं बोलणं ऐकत असतं किंवा आजूबाजूच्या लोकांचंही बोलणं ऐकत असतं, त्यामुळं आईचा आवाज, आईचा स्पर्श बाळाला फॅमिलियर असतो. याच्यामुळे आई आणि बेबीमधलं बॉन्डिंग अजून स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. आता तुमचं बाळ याच्यामुळे पण जागं होत नसेल, तरीही झोपलं असेल तर काय करू शकता? तर तिसरा उपाय आहे तो म्हणजे बाळाचं फीडिंग थोडा वेळ थांबवू शकता आणि एखादं डायपर तुम्ही चेंज करू शकता. या हालचालीमुळे बाळ जागं होतं आणि परत बाळ ॲक्टिवली अलर्ट होऊन फीडिंग करायला लागतं. परंतु कधीही बाळ अलर्ट असतानाच त्याला फीडिंग करायचं आहे. बाळ पूर्णपणे झोपलेल्या स्थितीत असताना, ड्राउझी असताना फीडिंग करू नये, कारण याच्यामुळे दूध हे बाळाच्या श्वासनलिकेमध्ये जाण्याचे आणि ॲस्पिरेशन होण्याचे चान्सेस असतात. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि अशाच हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.